सोयगाव तालुक्यातील फर्दापूर पोलीस ठाणे हद्दीतील पळसखेडा येथे विवाहित तरुणाची गळफास घेऊन आत्महत्या. फर्दापूर पोलीस ठाणे येथे घटनेची नोंद. आज दिनांक 2 मार्च दुपारी 1 वाजून 35 मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, सोयगाव तालुक्यातील पळसखेडा येथील तरुण प्रदीप समाधान खैरे, वय 32 वर्ष, याने पत्नी वागवत नसल्याच्या रागातून सदरील विवाहित व्यक्तीने स्वतःच्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. सदर घटनेची माहिती मिळताच फर्दापूर पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन उत्तरणी तपासणीसाठी सोयगाव येथील उपजिल्हा रुग्णालय येथे आणण्यात आला. सदरील तरुणावरती उत्तरणी तपासणी करून सदरील तरुणाचा मृतदेह नातलगांना अंतिम संस्कारासाठी देण्यात आला. सदरील घटनेची नोंद फर्दापूर पोलिसांनी घेतली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली फर्दापूर पोलीस सदरील घटनेचा तपास करीत आहे, अशी माहिती माध्यमांना देण्यात आली आहे.